बघा, भाग्यश्री नटले, सावित्रीबाई फुले बनले. मम्मी नटवते भाग्यश्री आणि सावित्रीबाई फुलेंचं भाषण घेतलं.
धरावी हे धरा बा.
आकाश नटले.
पाठ नाही झालं.
पाठ नाही झालं म्हणते.
मग नटून कशी चालली का?
मग जात्यात काय नाही होत.
तेव्हा
मम्मी, यातलं समज काढ ग.
काय काढायचं?
यातलं समधी समज काढ.
मग मोकळी जा की.
मुकी नाही.
मग
बॅग न्यायची फक्त बॅग.
रुक्मिणी नटली का ग मम्मी?
होय, पप्पाकड फोटो आहे.
कर लवकर लवकर, नऊ वाजले इथंच.
हळू बाळा, हळूच खाली घ्यायचं नाही.
हा.
बका बका घेतली की साडी फिटून जाईल.
हे साडी पिठं म्हणते मम्मी.
शूटरची नाडी बांधली गेला.
सुटेच ना रे.
तुझ्या.
चल लवकर लवकर या.
हा, तसं बुध साडी मीच काढेल. लोक आता बसली नाही, अशीच बस इकडे पाय टाकून. आ, मी बसते तशी बस. असं बसले का सगळं वर जाणार.
हे असं आणि तू बसलेली तसं.
आणि इकडं पाय सोडून बसायचं का माहितीये का? ही साडी चिकटती ग, ती वरच राहते. ह्याला गळ्यात आणावं लागतंय बघा आता.
मोठी झाली आहे ना पोरगी आता.
जम्पर शिवायला लागते. हा.
मग कसं बसू ग?
अगं तर मी बसते तसं बसा. असं बसलं ना सगळं असं चिटकून बसते साडी.
मग आता आपण या कशी ना.
मी बसते तसं बसाय तिकडे पाय सोडून.
पप्पा पहिले बसू दे.
एक काम करा, चार चाकी बोला तुला भाषा बसतो.
चार चाकी.
हा, चाक चाकी आलो, चाक चाकी. मी बसून जाते निवांत.
साडी जरा नीट नाही तर
साडी नीट बघ ना, शाळेतच फिटल.
नाही तर बका बका घेतली साडी सगळं फिरून टाकते.
ही अशी ही
हा, हळूहळू खाली घ्यायची, चिटकते अंगाला ग.
कशी बस कशी बसू?
हम्म.
हम्म बस.
हा हा.
अशी.
गंध लाग.
पण भाषण पाठ झालं का मेन?
नाही.
नटण्यापेक्षा भाषण महत्वाचं आहे.
नाही झालं. पप्पा बतावा नाही झालं गाडी.
काय पण घे. काय करायचं मारण ना दिदी आल्यावर.
तू नीट बस, जाऊ दे जरा आधी. तू नीट बस बाळा.
रुक्मिका दिदी.
तू नीट बस.
मागे गेली सगळे.
कोण?
तू
कुठं बस?
नाही.
तशी तशी नाही ना.
नाही नाही.
हा, बस चिटकून.
नीट बस.
जामदार. असती असती ते आपल्या जामदार.
का शिजला का?
आलाय कशा.
पुरी आल्या का नसून सगळ्या?
कोण सुद्धा साडी नेसलं नाही.
नाही.
बाळानं साडी नेसली नेसली.
कोण सुद्धा. एकटी पोरगीच आपली साडी नेसून गेली आता.
आणि ती म्हणती सगळ्यांनी आणले ते साड्या.
एक सुद्धा साडी नेसलं, एक सुद्धा.
नाही.
एक सुद्धा नाही. सगळी मिडी बिडी सगळ्या पोरी आहे नाही.
हा.
हाय साल ड्रेस घालायला त्या.
लय येड्यात आता आता रुक्माचं तर काय
अगं पण आता साडी ठेवतय का नीट, महत्वाचं.
आता तीच काय करा, साडी बसते का नाही का पोरं वडते बिडते साडी.
त्या ना. नाही ते.
हो का, ही रुक्मी आली शाळेनं.
बघ की, ओळखू नाही साडीत.
<laughs> ती म्हणत असं कोण आलंय? आलं आलं आलं, ही पण आली.
फोटो काढा तसा बॅगीचा एक फोटो काढा. फोन वाचून नाही, फोन बघून नाही.
तू तू काय गेलं तर आम्हाला माहितच नाही.
आता या घरातलं कुठं आहे?
मी काढला आता समजा.
आताच काढलं की.
दोघे संगत काढा काढा काढा.
चला हो बरं, एक रील काढू बा.
जास्तच काढ.
चल काढ तुझी ती बा बॅग, चल ठेवू, एक रील काढू.
थांब. अरे बॅगी साईड एक काढ की.
हे बा थांब, बॅग साईड एक फोटो काढायचा या.
चपल्या पड त्या पिशव्या मागे घे.
मग मी तुझ्या इथं काढू दे, तू उभा राहिली. ऐ, काय व्हिडिओ काढते इथं उभा राहा.
इथं असं वड, इथं वड. अगं बॅग असं हे असं वड की असं पडेल पडेल आत.
बॅग फाटली.
हे असं करायचं असं.
हा, तू चंबुगा बा आणून ठेवलंस.
कुठं?
ते बघ तो पुढं ते दुमतं झालं
असं
ते हार हार
गळ्यात,
कर.
नीट टाक ना, हार नीट टाक की.
गळ्यातलं नीट झालं, वाकड झालं बाळा.
बा हार नीट ठेव. हं.
हा. तिला नाही तुझी काष्टा घालून गेली.
दिसू नाही का मी?
नाही, तुला पण नाही ओळखत, ताईला ओळखत नाही, ताई तुला पण ओळखत नाही.
हा.
ओळखत नाही का?
मित्रांनो, आत्ता वाजले आहेत दुपारच्या दोन आणि रुक्मिण आत्ता शेख तिनं अगोदर भाकऱ्या करणार आहे आणि नंतर ना मला चपात्या बनवून देणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे गाय आता देश भाकरी आणि काळा रात्रीचं कालवण. बघा हो का, मला भुका लागली ते एवढ्या उशीर झाला ही जेवत बसली. ते शिळे खाव का, भूक लागली का गं रुक्मिणी सकाळपासनं?
आम्ही काय खाल्लं नाही का?
मग तुम्ही लवकर तू करत नाही, काय करू मी?
मी ते खा ना,
एवढं आळसपणा करते तू, मग काय करू मी आता?
मी खा ना.
नाही बाबा, जेवण भूक लागली मला.
मग ते भिजाय ठेवलं ना पीठ.
मी किती वेळ लावते आणखीन मग? तू आज मला उपाशीच बसवलं बाबा. दीदी असती तर माझी मला भाकर चपाती करून दिली असती. सकाळी मी नऊ वाजता खाल्लेत, आता दोन वाजलेत आणि मटकी एवढी एवढीच खाल्ली. विचार बाबा मम्मीला.
आता निघाल. मग कर होती पण नाही म्हणलं.
मी मी तुझं काम वाचवायला लागलो होतो. मी म्हणलं पोहे राहू दे, चपात्या कर लवकर.
मग ते चपात्याला उशीर लागतो ना.
तर दे आता भरपूर दे मला, भूक लय लागले मला. मित्रांनो, मला पोहे आलेले आहेत, किती थोडे आहेत मला. हो का मित्रांनो, एवढंच मला दिलंय.
बघ, समजायचं बघा.
ठीक आहे मित्रांनो, मला भूक लागली, मी नंतर बोलतो तुम्हाला. बाय.